नमस्कार, मी प्रज्ञा करजवकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. बातमीपत्राला सुरुवात करणारच आहोत, मात्र त्याआधी महत्वाची आठवण ती म्हणजे तुमची आमची जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी आता तुम्हाला डीडी फ्री डिशवरही पाहता येणार आहे. डीडी फ्री डिशवर चॅनल क्रमांक आहे एकशे तेवीस आणि एकशे तेवीस वर पहा फक्त जय महाराष्ट्र. आणि आता पाहतोय हेडलाइन्स. शेतकरी सहकारी कारखान्याच्या कामगारांचं आंदोलन तर किल्लारीच्या कामगारांचं आंदोलन. कामगारांचे जिवंतपणी थकीत वेतनासाठी आंदोलन करण्यात येत आहे. अठरा वर्षांपासून थकीत वेतन रकमेसाठी संघर्ष. Latur च्या Ausa तालुक्यातील किल्लारी येथील शेतकरी सहकारी कारखान्याच्या कामगारांनी मागील वर्षापासून सुरू केलेला आहे. थकीत वेतन आणि ग्रॅज्युएटीच्या रकमेसाठी आत्मदहन आंदोलन सुरू केलंय. मागील अठरा वर्षात त्यांना न्याय न मिळाल्यानं त्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला.
थकीत वेतन द्या, आमच्या मालकाची पगार द्या. अठरा वर्ष झालं बंद होऊन कारखाना, आमच्या पगारी बंद होऊन आम्ही काय खात असाल काय नाही. आम्हाला म्हातारपणी लागतंय का नाही खायला? सगळी लोक निम्मेच्या वर तर लोक वारले इथले.
तरी दोन हजार सात पासून दोन हजार पंचवीस पर्यंत फक्त कारखान्याने किंवा शासनाने आम्हाला फक्त आश्वासने दिलेले आहेत. आतापर्यंत कसल्याही प्रकारचा एक रुपयाही दिलेला नाही. अशामध्ये बऱ्याचशा कामगारांना आजार होऊन ते मृत्युमुखी झालेले आहेत. जवळपास पंचवीस ते तीस टक्के कर्मचारी हे मृत्युमुखी झालेले आहेत. हा, पैशाअभावी तरी कामगारांची व त्यांच्या परिवाराची खूप बिकट परिस्थिती झालेली आहे. तरी शासनाने याचा विचार करावा.